घाटला खारदेवनगर वार्ड क्रमांक एकशे त्रेपन्न मधील किसन कांबळे या साठ फूट रुंद असलेल्या रोडच्या सिमेंट काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभाचा नारळ शिवसेना उपनेते व माजी खासदार माननीय श्री राहुल शेवाळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. आमदार माननीय श्री तुकाराम काते यांच्या प्रयत्नाने शहराच्या कामाचा पाठपुरावा करून महापालिकेच्या सहकार्याने हे काम करण्यात येत असून घाटला खारदेव नगरची मध्यनाडी असलेला हा रोड व्यापारी दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे घाटला खारदेव नगर परिसरातील व्यापारी आणि नागरिक खूप खुश आहेत. यावेळी शिवसेना प्रमुख अविनाश राणे, विभाग प्रमुख सुनीता वैती, विधानसभा निरीक्षक रवींद्र महाडिक, विभाग प्रमुख संजय राठोड, सुरेश माने व चेंबूर विधानसभेच्या महिला व पुरुष पदाधिकारी उपस्थित होते. महिला स्थानिक शाखा प्रमुख किशोरी कडू यांनी औक्षण केले व तुषार सामंत यांनी आभार व्यक्त केले. सोबतच मंगला काते, माजी नगरसेवक तुषार काते, युवा सैनिक मानवी काते हे देखील उपस्थित होते.
प्रथम आपल्या पण चॅनलच्या सर्व दर्शकांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीच्या आणि नवीन वर्षाचं औचित्य साधून अं, चेंबूरचे आमदार आदरणीय तुकाराम काते साहेबांनी या ठिकाणी जो कॉन्क्रिटीकरण, रोड कॉन्क्रिटीकरणचं जे अं, कामाचा शुभारंभाचा आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. अं, दोन वर्षापूर्वीच अं, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एक संकल्प केला होता की मुंबई शहरातील सर्व रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण केलं जाईल आणि त्यानुसार पाचशे कोटी प्रत्येक वर्षाला त्यांनी घोषित केले होते आणि पाचशे कोटीचे टेंडर पण काढले होते. अ, पहिल्या टप्प्यातलं काम पूर्ण झालेलं आहे, आता दुसऱ्या टप्प्यातलं काम सुरुवात झालेलं आहे आणि माननीय अ, आमदार तुकाराम काते साहेबांनी चेंबूर परिसर- परिसरातील सर्व रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण करण्याचा अ, जो प्रयत्न केला त्याचा शुभारंभ आज होत आहे. आज या ठिकाणी कित्येक लोकांनी अ, जे होर्डिंग लावलेले आहेत त्या लोकांना पण माझा प्रश्न आहे की दोन अडीच वर्षापूर्वी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी हा एक संकल्प केला होता कॉन्क्रिटीकरणचा आणि संपूर्ण मुंबई शहरात विकास करण्याचा त्यांनी जो ध्यास घेतला होता त्याची अ, उबाठाच्या माध्यमातून खिल्ली उडवली जायची अ, आणि घट अ, घटनात्मक मुख्यमंत्री नाहीये असे नेहमी आरोप करायचे. तर त्यांना आता लाज वाटायला पाहिजे की असं होर्डिंग लावायला की ज्या माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या प्रयत्नामुळे, ज्या स्थानिक आमदार अ, तुकाराम काते साहेबांच्या प्रयत्नामुळे हे काम चालू होतंय, तर त्या कामाचं श्रेय घेण्याचा हा एक निर्लज्जपणा या ठिकाणी दिसून येत आहे. तर या सर्वांना मी सांगू इच्छितो की दोन अडीच वर्षात आपण काय झोपले होते काय? त्यावेळी अ, नाही ते आरोप, घाणेरडे आरोप आपण माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असेल, शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांवर करत होते. तर जरी जरा तरी थोडी लाज असेल तर हे- हे होर्डिंग त्यांनी त्वरित काढावं आणि याचं संपूर्ण श्रेय हे महायुतीचा आहे. महायुतीच्या माध्यमातूनच मुंबईचा विकास होतो.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.